आणि एक बारीक चिरलेला कांदा. अगदी भातासोबत खा, भाकरीसोबत खा, पावासोबत खा, इतकी छान आजची रेसिपी आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. चला तर आपण पाहून घेऊया संपूर्ण रेसिपी काय आहे ती. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण कोबीची भाजी करणार आहोत. या ठिकाणी पहा, मी पाव किलो जे आहे कोबी घेतलेला आहे. पहा, आता हा कोबीचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. या ठिकाणी पहा, मी आपण ज्याने बटाट्याचे वेफर किसतो अशी एक ठिकाणी किसणी घेतलेली आहे आणि त्या किसणीच्या सहाय्याने हे जे आहे फोडी केलेले हे फक्त असं घासायचं आहे, जेणेकरून एकसारखा जो आहे आपल्याला कोबी मिळतो एकाच आकाराचा. हे असं फक्त आपल्याला घासत जायचं आहे. पाहू शकता कोबी जो आपला कसा बारीक किसले गेलेला आहे. अशाच प्रकारे मी उरलेला कोबी देखील किसून घेत आहे. अशा प्रकारे कोबी मी बारीक चिरून घेतलेला आहे. पहा किती सोपी पद्धत आहे पहा, आणि किती छान एकसारखा कोबी आपला तयार झालेला आहे. पहा, तुम्ही पण ही ट्रिक नक्की वापरा, तुम्हाला मंचुरियन वगैरे बनवायला खूप काम येईल आणि झटपट तयार पण होईल. पहा, हे पहा, एक ठिकाणी मी एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, ज्याने आपण पोहे खातो तोच चमचा आहे. पहा, आणि हे पहा हा दुसरा चमचा आहे आणि हा तिसरा चमचा, असे मी 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपल्याला तेल तूप न टाकता असंच कोरडं जे आहे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तव्यामध्ये भाजून घेतलं तरी पण चालेल, फक्त आपल्याला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप छान भाजी लागते. पहा, या पद्धतीने एकदा करून तर पहा, तुम्ही नेहमी नेहमी कोबीची भाजी नेहमी याच प्रकारे बनवाल. तर हे बेसन पीठ जे आहे आपल्याला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ जे आहे मोठ्या गॅसवरती अजिबात नाही भाजायचं, कमी गॅसवरतीच भाजायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे बेसन पिठाची चव जी आहे अधिक वाढते. जर तुम्ही मोठ्या गॅसवर भाजलात तर बेसन पीठ फक्तच करपून निघेल, फक्त रंग पकडेल, पण त्याची जी चव आहे ती वाढणार नाही. तर चव वाढवण्यासाठी आपल्याला बेसन पीठ जे आहे कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता बेसनचा कलर जो आहे पूर्ण पहा बदललेला आहे. पहा किती मस्त असा कॉफी कलर आलेला आहे बेसनला. पहा, अशाच प्रकारे आपल्याला बेसन जे आहे सर्व भाजून घ्यायचं आहे. आता हे बेसन जे आहे भाजून झालेले आहे. आता याला मी कढईतनं जे आहे बाहेर काढून घ्यायचं आहे. पहा, आपण बेसन पीठ काढलेले पहा, त्याच कढईमध्ये पुन्हा मी 1 चमचा तेल घालत आहे. फोडणीमध्ये पहा कढीपत्ता घालत आहे, चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुलली की आपण 1 चमचा जिरे घालणार आहोत आणि एक बारीक चिरलेला कांदा घालत आहे. फोडणी जी आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसारही देऊ शकता. तुम्हाला अजून याच्यामध्ये जर काही साहित्य टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. फोडणीमध्येच पहा मी 1 चमचा लाल मिरची पावडर घालत आहे, 1 चमचा धना पावडर घालत आहे, छोटा चमचा पहा हिंग घालत आहे आणि छोटा अर्धा चमच हळद घालत आहे. ते सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. टोमॅटो टाकल्यानंतर आपण पुन्हा याला परतून घेऊयात. आणि हा आपला कोबी आहे, आपण बारीक किसलेला तो टाकून द्यायचा आहे याच्यामध्ये. आणि कोबी आपल्याला या मसाल्यांसोबत चांगली अशी परतून घ्यायचा आहे. पहा, सगळा मसाला कोबीला लागला पाहिजे इतपत आपल्याला त्याला छान असं मिक्सअप करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे सगळा मसाला आणि कोबीला. पहा किती छान आपला कोबी झालेला आहे. पहा, एकसारखा त्याला परतून घेतलेला आहे आपण मसाल्यांसोबत. अशा प्रकारे आपला कोबी जो आहे परतून झालेला आहे छान. आणि जे आपण सुरुवातीला बेसन भाजून घेतलं त्याच्यामध्ये मी पाणी ओतलंय पहा, आणि ते पाणी याच्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे, असं हलवून घ्यायचं आहे. एकदा करून पहा, इतकं छान लागतं नाही, इतकी सुंदर चव लागते. बेसन भाजल्यामुळे बेसनाचा जो खमंगपणा आहे तो अधिक वाढतो आणि कोबीमध्ये टाकल्यामुळे दोघांची चव मिक्स होऊन एक जे बनतं भाजी ती खूपच चविष्ट बनते. पाण्याचं प्रमाण जे आहे तुम्हाला लागेल तसं तुम्ही कमी जास्तही करू शकता. दिसतो कोबीला फक्त परतला तरी कोबी हा आपला शिजून तयार होतो. आणि बेसनही आपण भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे याला शिजवायची काही आवश्यकता नाही, तरी पण आपण 1-2 मिनिटाची याला वाफ देऊयात, म्हणजे सगळी भाजी जी एकसारखी शिजून निघेल. झाकण काढूयात पहा आपण. एक चमचा पहा किचन किंग मसाला टाकत आहे, याच्यामुळे टेस्ट जे आहे दुप्पट होणार आहे. आणि याला मिक्स करून घेऊयात भाजीसोबत. एकदा करून तर पहा भाजी, पहा खूप सिंपल आहे, दोनच साहित्य तयार झाली आणि चवीला तर खूपच झक्कास लागते. एकदा करून तर पहा, तुम्हाला माहिती पडेल त्याची टेस्ट जी आहे काय सुंदर लागते. ते बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे पहा. ही पहा आपली भाजी जी आहे एकदम तयार आहे. पहा पहा आपली भाजी तयार आहे. पहा एक वेगळ्या पद्धतीने आपण भाजी केलेली आहे आणि ती चविष्ट लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.